नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण कापूस, सोयाबीन, गहू, बाजरी आणि कारली बाजारातील घडामोडींची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. सोयाबीनचे भाव आज काहीसे कमी झाले होते. प्रक्रिया प्लांट्सने कालच्या तुलनेत सोयाबीनचे खरेदीचे भाव आज 30 ते 40 रुपयांनी कमी केले होते. प्रक्रिया प्लांट्सने आज 4250 ते 4300 रुपयांच्या दरम्यान सोयाबीनची खरेदी केली. त्यामुळे बाजार समित्यांमध्ये या सोयाबीनला 3700 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. म्हणजे सोयाबीनचे भाव कमी झाले होते. बाजारातील सोयाबीनची आवक स्थिर आहे, त्यामुळे सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतो. कापसाच्या भावात मागील 2 दिवसांमध्ये क्विंटल मागं सरासरी 100 रुपयांची सुधारणा पाहायला मिळाली. कापसाला मिळालेला उठाव आणि बाजारातील कमी होत असलेली आवक याचा परिणाम दरावर दिसून आला. आज बाजारात कापसाला सरासरी 7000 ते 7300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. पुढे सुताला उठाव मिळतोय, त्यामुळे कापसाची मागणी सुधारते असं व्यापारी सांगतायत. बाजारातील आवक 1 लाख गाठींच्या दरम्यान आहे. कापसाची आवक या पुढच्या काळात आणखी कमी होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात बाजरीच्या बाजारात नेमकं काय घडतंय. बाजरीला सध्या देशात मागणी टिकून आहे, तसंच बाजारातील बाजरीची आवक स्थिरावली आहे. यामुळे दर पातळी स्थिर दिसते. देशात यंदा बाजरीचं उत्पादन वाढल्याचं व्यापारी सांगतायत, पण मागणी टिकून असल्यानं सध्या बाजरीला सरासरी 2600 ते 3000 रुपयांच्या दरम्यान वाण आणि गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. बाजारात रब्बीतील बाजरी देखील दाखल होते, याचा परिणाम दरावर दिसू शकतो असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात कारल्याची आवक सुधारली, कारल्याला चांगला उठाव मिळतोय, मात्र बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून आला. कारल्याचे भाव मागील आठवडाभरापासून काहीसे कमी झाले आहेत. आठवडाभरात कारल्याच्या भावात क्विंटल मागे 300 ते 500 रुपयांची नरमाई दिसून आली. सध्या बाजारात कारले 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान विकले जाते. कारल्याची आवक आणखी काही दिवस कायम राहील असा अंदाज शेतकरी आणि व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात गव्हाच्या भावातील चढ उतार मागील काही दिवसांपासून थांबले आहेत. सरकार सध्या खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असल्यानं दरावर परिणाम दिसून येतोय. गव्हाचा भाव देशभरात सरासरी 2600 ते 2800 रुपयांच्या दरम्यान पोहोचला होता. हा दर मागील आठवडाभरापासून स्थिर आहे. गव्हाच्या भावात मागील काही दिवसांपासून आलेली नरमाई सध्या थांबली आहे. मात्र बाजारातील गव्हाची आवक वाढल्यानंतर दरावर आणखी दबाव येऊ शकतो. तसंच गव्हाचे भाव हमीभावाच्या खाली देखील येऊ शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.